सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचे धक्कादायक फोटो समोर. संतोष देशमुखांवर अत्याचार करताना मारेकऱ्यांनी क्रौर्याची परिसीमा गाठली. अत्याचार करणारे क्रूरकर्मा मारेकरी कॅमेऱ्यात कैद. संतोष देशमुखांना मारहाण करताना आरोपींनी 15 व्हिडिओ आणि 8 फोटो काढले. आरोपी महेश केदारच्या फोनमधून सीआयडीनं सगळे फोटो आणि व्हिडिओ जप्त केले. व्हिडिओमध्ये सुदर्शन घुलेसह इतर आरोपींकडून देशमुखांना मारहाण. सरपंच संतोष देशमुख हत्येचे फोटो बघितल्यानंतर धनंजय देशमुखांना अश्रू अनावर. अत्यंत वेदनादायी आहे, असं कोणाच्याही बाबतीत होऊ नये, धनंजय देशमुखांची प्रतिक्रिया. परळीतलं राष्ट्रवादीचं ऑफिस हे आरोपींचं ऑफिस, हे सगळे पूर्वनियोजित, यामध्ये पोलिसांचाही सहभाग, देशमुख कुटुंबियांचा गंभीर आरोप. संतोष देशमुखांच्या हत्येचे व्हिडिओ धनंजय मुंडे यांचा खास माणूस वाल्मिक कराड पाहत होता, जितेंद्र आव्हाडांचा मुंडेंवर हल्ला. मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा होण्याची शक्यता. देवगिरीवर अजित पवार आणि फडणवीसांची बैठक झाली. या बैठकीला अजित पवार, धनंजय मुंडे आणि सुनील तटकरे यांची उपस्थिती. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील व्हायरल फोटोनंतर जरांगे आक्रमक. धनंजय मुंडे यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करा, जरांगे यांची मागणी. तर ही टोळी मुंडेंनीच पोसली, जरांगे यांचा घणाघात. धनंजय मुंडे यांच्या टोळीनं संतोष देशमुखांची हत्या केली आहे. मुंडेंनी राजीनामा देऊन स्वतःहून जेलमध्ये जावं, मनोज जरांगे यांची टीका. तर अजित पवारांना हे भोगावं लागेल, जरांगे यांचा इशारा. संतोष देशमुख हत्येचा फोटो समोर आल्यानंतर खासदार सुप्रिया सुळेकडून संताप व्यक्त. आरोपींना भर चौकात फाशी द्या, सुळे यांची मागणी. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला, लवकरच जाहीर करतील, करुणा मुंडे यांचं मोठं वक्तव्य. आज देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार असल्याचीही करुणा मुंडे यांची माहिती.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.